आणि आता ह्या क्षणाची सगळ्यात मोठी राजकीय बातमी तुम्हाला सांगतोय. काँग्रेस नेते Vijay Wadettiwar अजित पवारांच्या संपर्कात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. लवकरच अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता अकरा ते पंधरा मार्च दरम्यान राज्याच्या राजकारणात आणखी एक नवा भूकंप होण्याची शक्यता आहे. धनंजय मुंडे गेले आहेत, कोकाटे जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे पक्षात वडेट्टीवारांसाठी जागा तयार झाल्याचं बोललं जात आहे. दरम्यान राष्ट्रवादीत जाण्याची ज्यांची इच्छा नाहीये असे वडेट्टीवारांचे कार्यकर्ते जे होते त्यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी महत्त्वाची आणि राजकीय बातमी, आत्ता महाराष्ट्राच्या राजकारणात अजून एक भूकंप होऊ शकतो, कारण काँग्रेस नेते Vijay Wadettiwar हे अजित पवारांच्या संपर्कात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. संजय तिवारी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. संजय,
सौरभ, जसं आता आपण सांगितलं तर अगदी या आज कार्यकर्ते आहेत.
संजय काही तांत्रिक कारणांमुळे तुमच्याशी नीट संपर्क होऊ शकत नाहीये. पुन्हा एकदा तुमच्याशी जोडले जाण्याचा प्रयत्न करूच. या दरम्यान ह्या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची राजकीय बातमी, Vijay Wadettiwar हे आता अजित पवारांच्या संपर्कात असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे आणि लवकरच अजित पवारांच्या राष्ट्रवादीत ते प्रवेश करणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगायला सुरुवात झालेली आहे आणि तारखा सुद्धा आलेल्या आहेत. म्हणजे सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अकरा ते पंधरा मार्च दरम्यान राज्याच्या राजकारणात हा भूकंप होऊ शकतो.